कोपरगाव शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रभात आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना बोलून श्रद्धास्थान आहेत त्यांच्या कामासाठी सभागृहाला निधी उपलब्ध करून दिला. कोपरगाव शहरातील तेली समाजासाठी त्यांनी आजपर्यंत वीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे आणि आज रोजी मोठ्या दिमाखात भव्य दिव्य अशा मंदिराची सभा मंडपाच्या इमारतीचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. गेल्या पाच वर्षात कोपरगावसाठी तीन हजार कोटींचा निधी आणणारे व्यक्तिमत्व जलदूत कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळेसाहेब, आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रमेश पांडुरंग गवळी, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल, अहमदनगर उत्तर जिल्हा अध्यक्ष, प्रांतिक तैलिक महासभा, माजी नगरसेवक, कोपरगाव नगर परिषद कोपरगाव, सदस्य, साईबाबा तपोभूमी व्यवस्थापन समिती कोपरगाव, अध्यक्ष, संत जगनाडे महाराज बौद्धेशीय सेवाभावी ट्रस्ट कोपरगाव.